चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
त्या आईच्या हरामखोर, ड्रीम इलेव्हन काय आणि I P L cricket काय, त्याच्या आईला मला बुडावलं लाखो रुपयाला इथं झोपल्यात.
गबाळ वाढतच चालले पण कमी काय होईना. एखादा इचू काटा जर येऊन बसला तर काय करा. ह्यांना सांगितलं होतं की काढा, पण नाही, संसाराची अक्कल पाहिजे ना. सांगून सांगून दमली मी, पण ह्या माणसाला कळलं नाही अजून.
अरे वा, पाच बायको काम करताना दिसते मला.
नाही लुळतीया.
नाही गाड उलुळी चालली असेल ना, आहे का नाही?
हा छान दिसतोय का नाही? मस्त काजल दिसते ना.
काजल दिसते, काजल आणि मी घातल्या अजय देवगण.
अजय देवगणचा काय संबंध तुझा? अरे तुला जर मिशा लावलं तर जोरासारखा दिसतील ना. अजय देवगण लागला बरोबर कराय तू.
माकड दिसतंय ते.
बरं वाटतंय का? काय झालं, उलटी आली काय?
अगं महिने तुला मान दाबायला लावली, तू नरड कुठं दाबते माझं?
आता मान आणि नरड एकच आहे की, हे बघा ना.
आपण सामूहिक युवा सोहळ्याला जाऊ काय?
लय जेवायची भाजी असती, गुलाबजामुन, जिलेबी, आच्या बायला भात ते.
पाटसला लग्न, पाटसचं झालं की यवतला, यवत झालं की उरुळीला, उरुळी झालं की लोणी, लोणी झालं की हडपसर.
वय अण्णा म्हणजे असं झालं, लग्न आहे लोकांचं आणि नाचतो येडा भोकाच.
आयला जेवाय सुट्टी झाली काय बाय ना? बर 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 बर, आयला चांगला जोरात बेत दिसतोय बाबा.
तात्या, मला बी भूक लागली.
अगं, त्या तिथं शेतात काम करते, तुला कायला भूक लागली?
मी बी काम करते की मोना
ए, हिला कशाला आणलं का?
चार लाखाचं काय झालं? चोरी झाली, चोरी झाली,
चोरी झाली. माझ्याकडे घेऊन आला, मला दोन पैसे मिळते त्या ड्रीम इलेव्हन मध्ये. हा, अरे ड्रीम पण गेला आणि इलेव्हन पण गेला ना माझं.
परत आमच्यामध्ये लावा लावी करू नकोस, आमच्यामध्ये डोकू नकोस, नाहीतर मग गाठ माझ्याशी आहे.
आणि परत आजूबाजूला तरी दिसला ना पाय तोडून हातात देईन.
हम्म.
गावाच्या बाहेर आहे ना, माझ्या एका मित्राचं लग्न आहे, तर मी जाऊ का ग शिवाना?
काय कशाला?
शिवाना ऐक ना, लय दिवस झालं गुलाबजाम खाल्ले नाही ग.
हा
दोन गुलाबजाम खाऊन असं लगेच येतो ना.
तुम्हाला काय जलमताच भिकाचे डोहाळे लागले होते का काय? भिकाऱ्यावानी नुसतं खात गेला मारताय.
तू आमच्या भिकाचे डोळे काढ, तू जन्मताच काय पाळण्यात शिव्या देत जन्मली होती का ग? असं काही पर्याय आहे का, उपाय की बायकोच्या जिरावता आली पाहिजे नो?
बायको जिरायची?
हा.
एक काम कर, मला सांग, मीच तिच्या उरावर जाऊन बसते, उठणारच नाही कधी.
तू काय कर, तुझ्या बायकोला आहे ना पाठेच सोबत घे आणि बाजारात विकून टाकता.
मी माझ्या बायकोला स्टोचा भडका लावला आणि त्या भडक्यात ती जळून मिली.
या असलं नका सांगू आबा.
तू आपल्या गोठ्यात जा.
गोठ्यात?
हा, तिथं वंगाने काळ म्हणायचं, सोना तुझा चेहरा लेट टॅन झालाय म्हणायचं, आणि असला ग्लो येतो, आणि ते तेल दे लावायला त्यांना, असं काळ जरत होईल ना तू बघच.
सदा तिनं जेव्हा झोपी जाती, झोपी गेल्या गेल्या काय करायचं, तिच्या नाकामध्ये अशी लाल भुरकी मिरची भरायची आणि ठसका लागला का तोंडात भरायची.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.